आजपासून पुढील दीड महिन्यासाठी pandharpurमधील विठ्ठलाचं गाभारा दर्शन हे बंद राहणार आहे. vitthal मंदिराच्या गाभाऱ्याची दुरुस्ती करण्यात येणार असल्यानं मंदिर प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. सकाळी सहा ते अकरा या दरम्यान भाविकांना विठ्ठलाचं मुखदर्शन घेता येणार आहे. गाभाऱ्यातील फरशा हटवण्याचं काम सुरू करण्यापूर्वी विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या मूर्तीभोवती अनब्रेकेबल काच पेटी सुद्धा बसवली जाणार आहे. केवळ नित्योपचारावेळीच ही पेटी काढण्यात येणार आहे. त्यामुळे आता दर्शन घेताना भाविकांना बंद काचपेटीमध्ये असणाऱ्या मूर्तीचं दर्शन हे घ्यावं लागेल. आणि या संदर्भात माहिती देतात आमचे प्रतिनिधी भारत नागणे.
pandharpur येथील प्राचीन असलेलं विठ्ठल रुक्मिणी मंदिराला मूळ स्वरूप देण्यासाठी पुरातत्व विभागाने त्र्याहत्तर कोटी रुपयांचा मंदिर विकास आराखडा मंजूर केला आणि त्यानुसार मंदिराच्या जीर्णोद्धाराचं, सुशोभीकरणाचं आणि संवर्धनाचं काम गेल्या दोन तीन महिन्यापासून सुरू आहे. हे काम आता vitthal मंदिरातील गाभाऱ्यामध्ये देखील केलं जाणार आहे आणि हे काम करण्यासाठी आजपासून सुमारे पंचेचाळीस दिवस विठ्ठलाचं पदस्पर्श दर्शन बंद राहणार आहे आणि सकाळी सहा ते सकाळी अकरा वाजेपर्यंत फक्त मुखदर्शन सुरू राहणार आहे आणि त्याची सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे. मी आता vitthal मंदिराच्या या गाभाऱ्यामध्ये आहे. आपण बघतो की हे पदस्पर्श दर्शन आजपासून बंद झालेलं आहे. फक्त आता भाविक जे आहेत ते लांबून फक्त देवाचं मुखदर्शन करून बाहेर जात आहेत, तर कोणताही यामध्ये बदल झालेला नाही. त्यामुळे आता pandharpurमध्ये विठ्ठल दर्शनासाठी येणारी गर्दी देखील आता आपल्याला कमी झाल्याचे पाहायला मिळते. चांदीचा जे आहे दरवाजावरती लावलेली ही चांदी आजपासून काढली जाणार आहे आणि एकूण जे सगळं आहे मंदिराला मूळ रूप देण्याचं काम आजपासून सुरू होणार आहे. पुरातत्व विभागाच्या सगळ्या नियंत्रणा नियंत्रणाखाली हे काम सुरू राहणार आहे. vitthal मंदिरातून कॅमेरामन राजू मिसाळसह Bharat Nagne, Saam T V news, Pandharpur.